आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
आज या ठिकाणी सबंध जगभरामध्ये लोकशाहीर, थोर क्रांतीवीर, थोर समाज सुधारक आणि समाजाला दिशा देणाऱ्या या आपले दैवत आण्णाभाऊ साठे यांची जयंती जगभरामध्ये साजरी होत असताना ज्या सांगोल्यानं आजपर्यंतच्या 100 वर्षाच्या इतिहासामध्ये सामाजिक सलोखा जपण्याचं काम केलं, अशा आपल्या sangola शहरामध्ये या ठिकाणी आपल्या या लोकनेत्याला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस इन्स्पेक्टर सन्माननीय घुगे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या या नगरीच्या माजी उपनगराध्यक्ष आणि माझ्या भगिनी रणदिवेताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर बाबासाहेब जयंती मंडळाचे अध्यक्ष आमचे सहकारी तानाजी बापू, या ठिकाणी उपस्थित असलेले नगरसेवक आणि आमचे सहकारी सन्माननीय सतीश भाऊ, भारतीय जनता पक्षाचे आमचे तरुण नेते सन्माननीय डॉक्टर परेश खंडागळे, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले नगरसेवक सन्माननीय किशोरजी बनसोडे, या ठिकाणी आमचे दुसरे बनसोडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे पत्रकार आमचे दीपक विनायक, शिवसेनेचे नेते आमचे संघर्षातले श्री इंगळे, माझे सहकारी चंचल बाबा, बापू साहेब ठोकळे, या जयंती मंडळाचे अध्यक्ष माझे सहकारी विनोद दामू, व्यासपीठावर उपस्थित सगळेच माझे जीवाभावाचे सहकारी उपस्थित असलेले सगळे माय भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, चुकून एखादं नाव राहून गेलं तर ही लिहिणाराची चूक आहे असं समजायचं, माझी काही चूक नाही, कारण ही आमच्या ह्यानं दिलेली आहे, महादेवनं दिलेली आहे. महादेव सारखा काहीतरी खोड्या करतच असतो. आणि आमची दुसरी भगिनी मैनाताई बनसोडे, मैनाताईची काळजी घेणार फक्त दीपक आवाज आहे, तिलाही माहिती आहे. आज या ठिकाणी दर पुरुषाच्या जयंतीला बापू आमच्यासारखी सगळीच मंडळी येते, भाषणं करते, मोठमोठ्या गप्पा हाणत असते, त्याबद्दल माझं काय ऑब्जेक्शन नाही, मी काय फार भाषण करणारा पूर्वी कार्यकर्ता नाही, परंतु आपल्या समाजाला काय अपेक्षित आहे, आण्णाभाऊ साठेंना काय होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय होतं, महात्मा ज्योतिबा फुल्यांना काय होतं, आमच्यासारखी मोठ्या घरात जन्मणारी मंडळी पदं मिळतच असतात, परंतु वंचितांना बहुजनांना समाजामध्ये एक आदराचं स्थान निर्माण व्हावं, गावाच्या गावकुशीच्या बाहेर पडलेला माझा समाज माणसामध्ये यावा, त्याला माणुसकीची ताकद मिळावी, समाजामध्ये आपल्याला सन्मानाचं स्थान मिळावं, ही भूमिका घेऊन या ठिकाणी आमचं साळुंखे पाटील कुटुंब आणि कैलासवासी काकांच्या पासून आम्ही ही मालिका जपलेली आहे. ही सामाजिक सलोखा जपण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं. केवळ भाषणबाजी काम करून पुढारपण करणारा मी काही कार्यकर्ता नाही. ज्या वेळेला मला संधी आली सांगोला शहरामध्ये उपनगराध्यक्ष पद करायची, त्यावेळेला आमच्या रणदिवे ताईचं नाव, त्यावेळेला अनेक नावं आली, मोठी मोठी नावं आली, सतीश भाऊ त्याचा साक्षीदार आहे. मी त्या दिवशी रात्री विचार केला की या आपल्या साठे कुटुंबामध्ये, अण्णाभाऊ साठेंच्या या नगरामध्ये आजपर्यंत कधी चांगलं प्रतिष्ठेचं पद मिळालं नाही. मला राजकीय त्रास सोसावा लागला, परंतु रणदिवे ताईंना उपनगराध्यक्ष करण्याची भूमिका त्यावेळेला मी ठाम घेतली. हे अण्णाभाऊ साठेंचे, हे बाबासाहेबांचे विचार समाजामध्ये रुजवायचं काम आपण भविष्यामध्ये केलं पाहिजे. बापू व्यासपीठावर येऊन बोलणारी अनेक मंडळी आहेत, पण समाजामध्ये ते प्रत्यक्ष करणारी मंडळी पण आपल्यामध्ये असली पाहिजे. ही भूमिका आपण भविष्य काळामध्ये सगळ्यांनीच घ्यावी. मी केलं म्हणजे काय फार मोठं केलं असं नाही, परंतु मी केलं हे जी पुनरावृत्ती सगळ्या मंडळींनी करावी. नुसतं मी कधी एवढ्यावर थांबलो नाही. आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये पहिला एकमेव इतिहास जवळेगावनं घडवला परवा. जवळेगावच्या सरपंच पदाची जागा ही आपल्या सगळ्या मंडळींना माहिती, तालुक्यात सगळ्यात मोठं असलेलं गाव आहे. आणि ज्यावेळेला सांगोला तालुक्याचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला जवळेगाव हे प्रथम असणार आहे. असे जवळे गावामध्ये ओपनची जागा होती. सरपंच पदासाठी अनेक दिग्गज नावं माझ्या समोर आली होती गेल्या 4 महिन्या 6 महिन्यापूर्वी. आणि घुगे साहेब आम्ही गावाने बसून निर्णय घेतला की माझ्या जवळेगावच्या ओपन जागेवर आमचा मागाडे, सज्जन मागाडे, मागासवर्गीय समाजाचा एक सुशिक्षित कार्यकर्ता, त्याला आम्ही सन्मानानं सरपंच पदाचा मान दिला ओपन जागेवर. हे विचार ज्यावेळेला समाजामध्ये खऱ्या अर्थानं आचरण, तर ही भूमिका खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असतील, अण्णाभाऊ साठेंचे विचार असतील, महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार असतील, हे आपल्याला भविष्य काळामध्ये समाजामध्ये आणायचे असतील तर प्रत्येकानं स्वतःपासून तिची तयारी केली पाहिजे. अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीमध्ये आपण बघितलं, राजकारणामध्ये पुढारपण करायचं असेल, संघर्ष करायचा असेल तर कुठं मोठ्या कुणाच्या तरी आमदार खासदाराच्या घरी जन्माला येऊन होऊ शकतं, अशातला काही भाग नाही. अण्णाभाऊ साठेंनी त्यांची परिस्थिती आपण बघितली मुंबईला, तर त्यांना जायला सुद्धा एसटीला मुंबईला पैसे नव्हते.
दामो. आणि अशा परिस्थितीमध्ये चालत पायाला फडके बांधून मुंबई गाठली. गिरणी कामगाराचा कामगार म्हणून त्या ठिकाणी ते कामाला राहिले. आणि एका साध्या घरामध्ये फिरायला सुद्धा जागा नसेल, चूल मांडायला सुद्धा जागा नसेल, अशा घरामध्ये ही क्रांतीची पुस्तकं लिखाणाचं काम त्यांनी त्यावेळेला केलं. भारतामध्येच नाही तर भारत देशाच्या बाहेर सुद्धा रशियासारख्या देशानं ज्यांची दखल घ्यावी, अनेक देशांनी ज्यांची दखल घ्यावी, असं महान कार्य आपल्या ह्या भूमिपुत्रानं, आपल्या ह्या लोकनेत्यानं, आपल्या ह्या दैवतानं त्या काळामध्ये केलं. तरी मग अशा पुण्यतिथी जयंती साजरी करत असताना मी या महामंडळ, या तुमच्या जयंती मंडळाला मी सांगणार आहे, इथं बरेचसे जयंती मंडळाचे सगळे अध्यक्ष आहेत. मिरवणूक, मंडप आणि पोस्टर सगळ्यात तर आता पीक साहेब उठलं त्या पोस्टरचं. अहो त्या पोस्टरला पैसे घालवण्यापेक्षा एखादी मुलगी दत्तक घ्या माझ्या गरीबाची आणि तिला शिक्षण द्या. मी कायम या पोस्टरच्या विरोधातला माणूस आहे. असावं नाही असं नाही, जयंती मंडळाचं एक पोस्टर झालं की बस झालं. आणि त्याला कशाला पाहिजे दीपक आबाचा फोटो, नानाचा, काकाचा, दादाचा, मामाचा, एक अण्णाभाऊ साठेंचा, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, एक शाहू महाराजांचा, एक महात्मा फुल्यांचा, ह्यांची फोटो येऊ द्या ना. लाखो न कितीतरी मोठा खर्च आहे ह्या सगळ्या पोस्टरला. मी आता एक राऊंड मारला मगाशी येताना गावातनं, सगळं गच्च भरलंय पोस्टर. असलंच पाहिजे, प्रसिद्धी असलीच पाहिजे, नाही तर पुन्हा पेपरवाले आमच्या अंगावर येतील. सतीश भाऊ ही पुढची सगळी ही आबान असं पेपरला जाहिराती द्या, माझं काय म्हणणं नाही, पण त्याचं प्रमाण सुद्धा मर्यादित असलं पाहिजे. तो जो काय खर्च आहे. जयंती मंडळाला मी विनंती करणार आहे, या जयंतीपासून दरवर्षी आपल्या कुटुंबातली, आपल्या समाजातली, इतर समाजातली 1 किंवा 5 मुली दत्तक घ्यायची आणि त्यांचा 10वी पर्यंतचा, 12वी पर्यंतचा शिक्षणाचा खर्च जयंती मंडळानं दरवर्षी करायचा, बाकीचे फालतू खर्च करायचा नाही. तर पुन्हा वर्गणीला दारात माझ्याकडे येणार तर रुपये मिळणार नाही. ही अण्णाभाऊ साठेंची जयंती करण्याचं हे खरं महत्वाचं धोरण काम आहे बापू. त्याच्यावर कोण बोलतच नाही. येते गप्पा मारते, आम्हाला हार घातला, फेटा बांधला, आबा आला, नाना आला, बापू आला, बाबा आला, सगळे आले. परंतु वर्गणीतले 70% पैसे हे समाजातल्या गरीब घराण्याने, 30% तुम्ही मजा करा, नाही असं नाही. नवीन आहे, तरुण आहे, मिरवणूक झाली पाहिजे, लोकांच्यात गेलं पाहिजे, हेही असलं पाहिजे. परंतु भविष्य काळामध्ये आपण काहीतरी आपल्यात सुद्धा बदल केला पाहिजे. येऊन गप्पा मारण्यापेक्षा, सांगण्यापेक्षा बदल स्वतःच्यातनं झाला पाहिजे, अशा विचाराचा मी कार्यकर्ता आहे. मी काय फार वेळ घेणार नाही, पुढे अजून कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी थोडंसं अगोदर या ठिकाणी बोलायला उभारलो. मी अण्णाभाऊ साठेंचा आदर्श, त्या दैवताचं जे त्यांनी त्या आयुष्यामध्ये पुस्तकं लिहिली, संघर्ष करायचा ठरवला, त्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं आपणही एखाद्या दरवर्षी एखाद्या महात्म्याची जयंती साजरी करत असताना आपण स्वतः एक संकल्प केला पाहिजे की आपणही आजपासून एखादा बदल या ठिकाणी करावा. असा संकल्प केला तर समाजाला कधीच पाठीमागं आपला समाज राहणार नाही. आता मगाशी बापूंनी सांगितलं, दिल्लीच्या ते कुठंतरी आपली हे संविधान कुणीतरी जाळलं. अहो, संविधान हे आपलं जगण्याचं कवच आहे रोजचं. बाबासाहेबांनी संविधान दिलं नसतं तर भारत देश आपला कधीच जगाच्या स्पर्धेमध्ये उतरला नसता. अतिशय वाईट अवस्था झाली असती. डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानानं आपल्याला जगवलं, माणुसकी दिली, देशाला प्रतिष्ठा दिली, कसं वागायचं हे आपल्याला शिकवलं. हाच आपल्याला भविष्यातला आदर्श घ्यावा लागणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. जयंती मंडळानं मला बोलवलं, या ठिकाणी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि कायमस्वरूपी आपल्या समाजातल्या बांधिलकीसाठी अर्ध्या रात्री कधीही तुम्ही सांगा, विकास कामामध्ये, गरिबाच्या उत्कर्षामध्ये अर्ध्या रात्री तुमचा दीपक आबा तुमच्यावर होता, आहे आणि भविष्यात राहील, एवढाच शब्द या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा जयंती मंडळाचा आभार मानतो. मला थोडीशी गडबड असल्यामुळे मी जाणार आहे, अजून बऱ्याच लोकांची भाषणं आहेत, सगळे तुम्ही इथंच थांबणार आहात, सगळेच जागेवर थांबा, मला फक्त एकट्याला जायला परवानगी द्या अशी विनंती करतो. पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठेंना मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.